आज जर आमची एखाद्या राजकारण्याची जर सभा इथं असती तर ह्या ठिकाणी ह्या महिला कधीही आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात मिळाल्या नसत्या. परंतु परमेश्वराच्या नावामध्ये एवढी मोठी ताकद आहे, एवढी मोठी शक्ती आहे.
साईनाथ महाराज की जय. श्री साईनाथ स्तवन मंजरी. श्री गणेशाय नमः.
श्री साईबाबा संस्थान शिर्डी ग्रामस्थ आणि नाट्यरसिक संच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित श्री साई चरित्र पारायण सोहळ्याला आज जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सौ शालिनीताई विखे पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांचा श्री साईबाबा संस्थान शिर्डी ग्रामस्थ व नाट्यरसिक मंचच्या वतीने सौ वंदना गोरक्ष गाडीलकर यांनी शाल व श्रीफळ देत सत्कार केला. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांचा शिर्डी ग्रामस्थ व नाट्यरसिक मंचच्या वतीने सत्कार करण्यात आला. तर श्री साई मंदिर प्रमुख विष्णुपंत थोरात यांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सत्कार केला आहे. यावेळी सौ शालिनीताई विखे पाटील यांनी महिलांसमवेत पारायण मंडपात स्तवन मंजिरीचं वाचन केलं व आपलं मनोगत व्यक्त करताना म्हणाल्या की गेल्या सात दिवसांपासून सहभागी झालेल्या हजारोंच्या संख्येनं महिला ही श्री साई चरित्र पारायण सोहळ्यासाठी आणि महिलांच्या साई भक्तीची शक्ती असल्याचं सौ विखे यांनी सांगितलंय.
या ठिकाणी माननीय नामदार शालिनीताई विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, या ठिकाणी आपल्याला पावणे शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. त्यांचा सत्कार माननीय सौ गाडीलकर मॅडम ह्या करीत आहेत.
ओम साईराम. दरवर्षीप्रमाणे हे वर्षी आपल्या साईबाबाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये श्रावण महिन्यामध्ये जे काही आपलं साई चरित्र पारायण इथे सुरू झालेलं आहे, त्या पारायणाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व आमचे संत मंडळी, सर्व वाचक, बहीण बंधू भगिनींनी, खरं तर मी आपल्या सर्वांना श्रावण महिन्याच्या मनापासून शुभेच्छा देते. आणि आपण साईबाबाचा जो मंत्र आहे श्रद्धा आणि सबुरी, या मंत्राप्रमाणे आपण निश्चितच साईबाबावर श्रद्धा ठेवतो आणि साईबाबांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. आज जवळजवळ चार हजार महिला आपल्या ह्या साईचरित्र पारायणासाठी बसलेल्या आहेत. मी नेहमी सांगत असते की आपण जी कोणतीही गोष्ट आपण श्रद्धेने करत असतो निश्चितच त्याचं फळ आपल्याला सर्वांना मिळत असतं. आज जर आमची एखाद्या राजकारण्याची जर सभा इथं असती तर ह्या ठिकाणी ह्या महिला कधीही आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात मिळाल्या नसत्या. परंतु परमेश्वराच्या नावामध्ये एवढी मोठी ताकद आहे, एवढी मोठी शक्ती आहे की स्वतःहून सात दिवसापासून आपण ह्या साईचरित्र पारायण वाचण्यासाठी इथं बसलेले आहे. निश्चितच त्याचं फळ आपल्या सर्वांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपण बघतो दररोजच्या रहदारीमध्ये जर एखादा ऍक्सिडेंट झाला, घरातला एखादा कर्ता पुरुष जर आपला गेला तर आपण साईबाबाला म्हणतो, साईबाबा एवढं मोठं मी कोणतं पाप केलं की माझा हात मोडला, पाय मोडला, डॉक्टर म्हणतात पाच लाख सहा लाख रुपये तुम्हाला खर्च येईल, परंतु परमेश्वराने आपल्याला एवढा मोठा देह दिलेला आहे. प्रत्येक अवयवाची किंमत आपण जर शब्दामध्ये केली तर सांगू शकत नाही. म्हणून परमेश्वराने दिलेल्या देहाचं प्रत्येक अवयवाचा आपल्याला चांगल्या पद्धतीने वापर करायचा आहे आणि स्वतःसाठी सर्व जगत असतात, परंतु आपण एक समाजाचं देणं असतो, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून तुम्हाला आम्हाला सर्वांना कार्य करायचं आहे. महिला या शब्दामध्येच म म्हणजे महान, ही म्हणजे हिंमतवाली, ला म्हणजे लाजरी, ह्या सर्व गोष्टींनी उपयुक्त असलेली आपली ही महिला भगिनी निश्चितच सर्वांचा मान सन्मान राखून आपले आई वडील असतील, सासू सासरे असतील, हे सर्वांचा मान राखून चांगल्या पद्धतीने आपल्याला सर्वांना कर्तव्य करायचं आहे, पार पाडायचं आहे आणि आपल्या हातून निश्चितच समाजाला चांगली सेवा मिळेल या दृष्टीने आपल्या सर्वांना प्रयत्न करायचा आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु या साई चरित्राच्या निमित्ताने आपल्या सर्वांनी जे काही सात दिवस पारायण केलेलं आहे, मनामध्ये जे काही आपले चांगले चांगले इच्छा आकांक्षा असतील हे सर्व साईबाबा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. सर्वांना परत एकदा मनापासून शुभेच्छा देते व माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज शिर्डी. खुशखबर खुशखबर खुशखबर. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुंझुनवाला शंकरा I hospital Naveen Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ पाच यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप, रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, Ayodhya hospital building, Pimpalwadi road, Shirdi. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. ही सुविधा भारतातील सर्व गरजू रुग्णांसाठी उपलब्ध आहे. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.